नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. आनंदीबाई जोशी यांचा जन्म एकतीस मार्च अठराशे पासष्ट रोजी पुण्यात त्यांच्या आजोळी झाला. यांचे पूर्वाश्रमीचे नाव यमुना होते. जुन्या कल्याण परिसरातील पारनाका येथे राहणाऱ्या गणपतराव अमृतेश्वर जोशी यांच्या त्या ज्येष्ठ कन्या होत्या. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह वयाने त्यांच्याहून वीस वर्षांनी मोठे असणाऱ्या गोपाळराव जोशी यांच्याशी झाला. आनंदीबाईंच्या वैद्यकीय शिक्षणाच्या बाबतीत गोपाळरावांनी अमेरिकेत काही पत्रव्यवहार केला, परंतु हे शिक्षण घेण्यासाठी ख्रिस्ती धर्म स्वीकारण्याची अट होती आणि धर्मांतर करणे तर त्यांना मान्य नव्हते. पुढे गोपाळरावांच्या चिकाटीमुळे आनंदीबाईंना ख्रिस्ती धर्म न स्वीकारता अठराशे त्र्याऐंशी मध्ये वयाच्या एकोणीसाव्या वर्षी वुमन्स मेडिकल कॉलेज ऑफ पेन्सिल्व्हेनियामध्ये प्रवेश मिळाला. हे तेथे गेल्यानंतर अमेरिकेतील नवीन वातावरण आणि प्रवासातील दगदग यामुळे आनंदीबाईंची प्रकृती खूप ढासळली होती, परंतु अमेरिकेतील कार्पेंटर जोड्याच्या साहाय्याने त्यांना त्यांचा लाभ मिळाला. तत्कालीन भारतीय समाजाकडून आनंदीबाईंच्या डॉक्टर होण्याला खूप विरोध झाला. त्यावेळी आनंदीबाईंनी कोलकाता येथे एक भाषण केले, तेव्हा त्यांनी भारतामध्ये महिला डॉक्टरांची किती आवश्यकता आहे याचे प्रतिपादन केले आणि हे सगळे स्पष्ट सांगितले की मला यासाठी धर्मांतर करण्याची गरज नाही, मी माझा धर्म व संस्कृती यांचा कदापि त्याग करणार नाही. मला माझे शिक्षण पूर्ण झाल्यावर भारतात येऊन महिलांसाठी एक खास वैद्यकीय महाविद्यालय सुरू करायचे आहे. वयाच्या विशीतच त्यांना क्षयरोग झाला होता. पुढे काही महिन्यातच म्हणजे सव्वीस फेब्रुवारी अठराशे सत्याऐंशी रोजी त्यांचा पुण्यामध्ये मृत्यू झाला. डॉक्टर शंकरराव भाऊराव चव्हाण हे महाराष्ट्राचे चौथे मुख्यमंत्री आणि भारत सरकारचे केंद्रीय मंत्री होते. त्यांचा शेतकरी कुटुंबात औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण येथे जन्म झाला. प्राथमिक शिक्षण पैठण येथे घेऊन पुढे हैदराबादच्या उस्मानिया विद्यापीठातून ते B A L L B झाले. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये त्यांनी वकिलाची सनद मिळवली, पण स्वामी रामानंद तीर्थ यांच्या सल्ल्याने ते हैदराबाद मुक्ती संग्रामात सहभागी झाले. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील उमरखेड हे गाव त्यांच्या कार्याचे केंद्र होते. तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबाद संस्थान भारतात सामील झाले आणि शंकररावांच्या कर्तृत्वाचे एक पर्व पूर्ण झाले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये नांदेड जिल्हा काँग्रेसचे ते सरचिटणीस झाले. एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीत पराभव होऊनही ते खचले नाहीत. त्यांनी नांदेड महानगरपालिका, सरकारी कार्यक्षेत्र व कामगार वर्गात कार्य केले.
नांदेडचे नगराध्यक्ष, नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आणि हैदराबाद राज्य सरकारी बँकेचे संचालक इत्यादी विविध पदे त्यांनी भूषवली. एकोणीसशे छप्पन मध्ये मराठवाडा महाराष्ट्रात समाविष्ट झाला. त्यावेळी शंकररावांना मंत्रिमंडळात उपमंत्रीपद मिळाले. पुढे एकोणीसशे साठ मध्ये पाटबंधारे व वीज खात्याचे ते मंत्री झाले आणि नंतर एकोणीसशे बहात्तर पासून फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर पर्यंत ते कृषी मंत्री होते. सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मनमोहन देसाई हे एक भारतीय चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक होते. ते एकोणीसशे सत्तर आणि एक ऐंशीच्या दशकातील सर्वात यशस्वी चित्रपट निर्मात्यांपैकी एक होते. देसाई हे बॉलिवूडमधील एक प्रभावशाली आणि मागणी असलेले चित्रपट दिग्दर्शक होते आणि प्रकाश मेहरा व नासिर हुसेन यांच्यासोबत मसाला चित्रपट बनवण्याचे ते प्रणेते होते. मनमोहन देसाई हे गुजराती वंशाचे होते. त्यांचे वडील किकूभाई देसाई हे भारतीय चित्रपट निर्माते आणि पॅरामाउंट स्टुडिओजचे मालक होते. त्यांच्या निर्मितीमध्ये प्रामुख्याने स्टंट चित्रपटांमध्ये सर्कस क्वीन, गोल्डन गँग आणि शेख चिल्ली यांचा समावेश होता. मनमोहन देसाई यांचे मोठे भाऊ सुभाष देसाई एकोणीसशे पन्नासच्या दशकात निर्माता बनले आणि त्यांनी मनमोहन देसाई यांना छलिया या हिंदी चित्रपटात पहिला ब्रेक दिला. सुभाष देसाईंनी नंतर ब्लफ मास्टर, धरमवीर आणि देशप्रेमी या चित्रपटांची निर्मिती केली आणि मनमोहन देसाई यांनी ते दिग्दर्शित केले. मनमोहन देसाई हे त्यांच्या कुटुंब केंद्रित ॲक्शन, गाणे आणि नृत्य यासारख्या चित्रपटांसाठी ओळखले जात होते, जे भारतीय जनतेच्या आवडीनुसार बनवले गेले आणि ज्याद्वारे त्यांना मोठे यश देखील मिळाले. त्यांच्या चित्रपटांनी मसाला चित्रपटाच्या नावाने एक नवीन व्याख्या, एक नवी शैली निर्माण केली. ययाती ही वि स खांडेकर लिखित प्रसिद्ध कादंबरी मनुष्याच्या चिरतरुण राहण्याच्या व भोगवादी प्रवृत्तीवर एक वेगळा प्रकाश टाकते. जेव्हा मनुष्याला हा वर मिळतो त्यावेळेस त्याला हे जीवनातील अंतिम तथ्य नव्हे ह्याची जाणीव होते. वि स खांडेकरांना ययाती या कादंबरीसाठी एकोणीसशे साठ मध्ये साहित्य अकादमी पुरस्काराने आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारतातील साहित्यासाठीच्या सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कादंबरीची सुरुवात देव दानव या युद्धापासून होते. नहुषाच्या मदतीने देवगण युद्ध जिंकतात, परंतु इंद्राला इंद्रपद मुकावे लागते. इंद्रपदाने गर्वित नहुष ताळतंत्र सोडून वागायला लागतो. इंद्रपदासोबत इंद्राणीचा हव्यास त्याला सप्तर्षीच्या पालखीत प्रवास करायला लावतो. उतावीळ झालेला नहुष वृद्ध अगस्त्य ऋषीचा अपमान करतो. अपमानित गौतम ऋषी त्याला शाप देतात की ह्याचा ह्या नहुषाची मुले कधीही सुखी राहणार नाहीत आणि त्याचे स्वर्गपतन होते. नहुषाचे दोन पुत्र यती आणि ययाती. यती लहानपणापासूनच राजविलासापासून दूर संन्यासी जीवन व्यतीत करतो. ह्याला समांतर देवदानवाच्या युद्धात शुक्राचार्याच्या संजीवनी विद्येच्या ज्ञानाने दानवाचे पारडे भारी पडते. संजीवनी विद्या प्राप्त करण्यासाठी देवांचे कारस्थान सुरू होते. कारस्थानातील मुख्य पात्र बृहस्पती पुत्र कच संजीवनी विद्येच्या प्राप्तीसाठी शुक्राचार्याचा शिष्य बनतो. शुक्राचार्याची पुत्री देवयानी त्याच्यावर मोहित होते. कादंबरीतील पुढील कथावा जाणण्यासाठी, ती समजून घेण्यासाठी तुम्हाला ही कादंबरीच वाचावी लागेल.